महाराष्ट्रामध्ये भरतीच्या नावाने गोंधळ कसा केला जातो? आता पावसाळ्यामध्ये ग्राउंड सगळे ओले आहेत आणि पोलिसांची भरती सुरू झालेली आहे. फिजिकल याच्यामध्ये त्यांना त्या ग्राउंडमध्ये धावावं लागतं आणि त्या चिखलातल्या ग्राउंडमध्ये धावत असताना अनेक पोरांचं त्या ठिकाणी नुकसान होते आहे, त्यांना दुखापत पण होते आहे. आणि म्हणून हे सरकार किती वाईट विचार या नवीन पिढीच्या बद्दल करते आहे ही त्याच्यातून सिद्ध होते आहे. मागच्या भरती झाल्या त्याची अजूनही ट्रेनिंग चालूच आहे, पण त्यांच्या या सगळ्या मुलांना 2-3 महिने अजून थांबावं लागणार आहे. सरकारला पावसाळ्याच्या नंतर फिजिकल हे सगळ्या भरत्या कराव्यात एवढं सरकारला आमचं आव्हान आहे. मुलांच्या असेही परीक्षा बघू नये की त्या मुलांचं भविष्य खराब होत असेल तर या पद्धतीचं कृत्य सरकारने करू नये, या पद्धतीचं एक सरकारला आमची विनंती आहे. मी आजच माननीय मुख्यमंत्र्याला आम्ही त्या पद्धतीचं पत्र लिहून पाठवतो आणि पोलीस भरतीबद्दलचं त्यांनी त्याचा फेरविचार करावा अशा पद्धतीची भूमिका काँग्रेस पक्षाची राहणार.